बिलोली तालुक्यातील आदमपूर येथे अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता. आदमपूर येथे दिनांक 26 डिसेंबर 2025 ते 2 जानेवारी 2026 पर्यंत चालू असलेल्या श्री भागवत कथेची व अखंड हरिनाम सप्ताहाची आज रोजी सांगता करण्यात आली आहे. यावेळेस बाहेर गावून आलेल्या सर्व भक्तांना गावकऱ्यांच्या वतीने सप्ताहाचा व भागवत कथेचा चांगल्या प्रकारे लाभ कसा घेता येईल यासाठी सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आले होते. सर्व सद्भक्तांना सौ शिवानंदा नागनाथराव बासरी, सुभेदार आर्मी यांच्या वतीने महाप्रसादाचा कार्यक्रम नियोजित केला होता. आज रोजी झालेल्या सांगतेचा गावकऱ्यांच्या वतीने बाहेर गावून आलेल्या सर्व गावकरी यांचे कमिटीच्या वतीने स्वागत करण्यात आले आणि सर्व सद्भक्तांना 7 दिवस आपली अमूल्य वेळ देऊन कार्यक्रमाची आनंद घेतल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक कमिटीच्या व गावकऱ्यांच्या वतीने आभार मानण्यात आले आहे. CT India News साठी प्रतिनिधी संजय संतुकराव हलबुर्गे.
एक तुझ सती आहे संतासी निर्विहित मदले
तुझे काय.
म्हणे आता.